तर गुड मॉर्निंग मित्रांनो स्वागत आहे आपल्या Swaraj pharate यूट्यूब चॅनलमध्ये. अं, तर आत्ता वाजलेत साडेनऊ अं, रविवार आहे आज वार रविवार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा. आज आपल्या इथं साईबाबांची पालखी येणार आहे जी शिर्डीला चालली सांगवी ते शिर्डी. तर ब्लॉग कंटिन्यू करा.
मला आज तिने बोलली म्हणून माहीत पडलं. माहिती फोन केली वेदांतला म्हणजे आजारी असतो ना त्याला घेऊन यावं.
तर मित्रांनो पालखी आलेली आहे आता. अ, चाललो आपण, पालखी आली तर ब्लॉग कंटिन्यू करा.
हरिओम बाबा हरिओम साई हरिओम साई हरिओम बाबा हरिओम बाबा हरिओम साई हरिओम बाबा हरिओम बाबा हरिओम साई हरिओम बाबा हरिओम साई हरिओम बाबा हरिओम साई हरिओम साई हरिओम बाबा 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 हरिओम साई हरिओम हरिओम बाबा हरिओम बाबा हरिओम साई हरिओम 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 साई
हरिओम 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 बाबा.
हरिओम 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 जय. स्वामी महाराज की जय. श्री राम जय राम जय राम. हरिओम बाबा हरिओम साई.
ओ वहिनी इकडे.
हरिओम साई हरिओम साई हरिओम साई Hari Om Sai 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 Hari Om Baba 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 Hari Om Sai
Hari Om Sai
Hari Om Sai Hari Om
Hari Om Baba Hari Om Sai
Hari Om Sai Hari Om Hari Om Baba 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 Hari Om Sai Hari Om Baba Hari Om Baba Hari Om Baba Hari Om Baba
Hari Om Sai Hari Om Sai Hari Om Sai
Hari Om Baba
Hari Om Baba Hari Om Sai Hari Om Baba Hari Om Sai
Hari Om Baba
Hari Om Baba Hari Om Sai Hari Om Sai Hari Om Sai Sai Hari Om Baba Hari Om Baba Hari Om Baba Hari Om Sai
Hari Om Baba Hari Om Sai Hari Om Sai Hari Om Sai Hari Om. Om Shri Sai.
Om Shri Sai हनुमाने बाबा साई गाव गाव माझे आई गाव माझे आई.